हे आहेत आमच्या घरच्या गौरी, ज्या आम्ही दरवर्षी परंपरेनुसार कुलाचाराप्रमाणे आमच्या घरी गौरीपूजन केल्या जाते. यामध्ये हे जे मुखवटे आहेत हे शाडूच्या मातीचे असून अत्यंत सुबक व कलाकाराने स्वतः आमच्या गावी, आमचं गाव शिरड शहापूर, तालुका औंढा नागनाथ येथील आहे आणि ते जे मुख्य लक्ष्मीचे मुखवटे आहेत, जे ज्येष्ठा गौरी व दुसरी माता महालक्ष्मी यांचे सगळे मुखवटे हे अत्यंत सुबक, सुरेख व सोज्वळ व भावपूर्ण असे हे मुखवटे आहेत. नक्कीच आमच्या परिवाराला एक मी मोठा असल्यामुळं मला ह्या गौरी मिळाल्या आणि आम्ही याची परंपरेनुसार गौरी गणपतीची पूजा आमच्या कडे दरवर्षी अगदी मनोभावे केल्या जाते. निश्चितच यामध्ये तुम्हाला पाहायला आवडेल की या ठिकाणी दोन कलशाची स्थापना केली आहे आणि जे मागे दिसते आहे तुम्हाला, जे मी जवळून दाखवतो ते आहे पहा धान. धान अगदी याच्याहून जर पाहिलं तर दोन्हीही प्रकारचं धान यामध्ये दिसते आहे तुम्हाला आणि कलश आहेत आणि सगळा लक्ष्मीचा संसार, गौरीचा संसार या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे, मांडण्यात आलेला आहे. मी आपणास जवळून पुन्हा एक एक मुखवटा माता ज्येष्ठा गौरीचा व लक्ष्मी माताचा दाखवतो, ते नक्कीच पहा. अगदी असं जिवंत स्वरूप, जिवंत देखावा, जिवंत स्वरूप माता गौरीचं या ठिकाणी आपणास दिसते आहे. यामध्ये पहा तुम्ही ह्या गौरीचंही अगदी जिवंत स्वरूप अगदी जे, आणि हे सगळं परंपरेनुसार हे सगळं मातेची जी पूजा केली आहे, मातेची जी स्थापना केली आहे, आम्ही सर्वजण विशेष जास्त हातभार यामध्ये माझी पत्नी व माझ्या मुली यांनी मिळून यामध्ये पूर्ण गौरीची स्थापना, ज्येष्ठा गौरीची स्थापना या ठिकाणी केली. खरं तर आवाहन ज्येष्ठा गौरीचं हे रविवारी झालं अनुराधा नक्षत्रावर आणि काल ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन झालं आणि आज सायंकाळी माता गौरीचं विसर्जनही या ठिकाणी होणार आहे. निश्चितच आहे पहा सोबत असलेले जे पिल्ल्याचे मुखवटे, जे गौरीचा पूर्ण परिवार, तसं यामध्ये परिवार जसा सगळ्या येणे पूर्ण होतो मुलाबाळाने, तशाच पद्धतीनं गौरी ही माहेरवासन माहेरवासीन असते आणि माहेरवासीन असते तर ती घरी सगळ्यांना जसं माहेरामध्ये जशा पद्धतीनं सगळं लढीवाळ केल्या जाते तशा पद्धतीचं पूर्ण या ठिकाणी गौरीचा साज शृंगार केला जातो. जे तुम्हाला नागवेलचे पानं दिसत आहेत तुम्हाला, तेही जे एक माता लक्ष्मीचे ते तोरण आहे, गौरीचे तोरण आहे. आणि वर तुम्हाला दिसत आहे यामध्ये जे मंडपी आहे, मंडपीमध्ये म्हणजे माता गौरीसाठी केलेले एक सुंदर या ठिकाणी ज्यावेळेस आपण फुलोरा म्हणतो तशा पद्धतीचे मंडपीमध्ये पूजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे सर्व माता लक्ष्मीचं अत्यंत चांगल्या प्रकारे गौरीची पूजा आमच्या घरी परिवारामध्ये परिवारानं केलेली आहे. नक्कीच एक यावर्षी दोन हजार पंचवीसचा आमचा हे गौरी उत्सव, ज्येष्ठ गौरी पूजन अत्यंत मनोहारी भावपूर्ण झालेलं आहे. आणि यामध्ये सगळ्यात जास्त योगदान माझ्या मुली विजया, ईश्वरी व माझ्या पत्नीने या ठिकाणी दिलेलं आहे. नक्कीच एक चांगल्या पद्धतीनं आम्हाला गौरीचं पूजन आम्ही या ठिकाणी सर्व परिवाराने मिळून केलेलं आहे. आणि विशेषकर गौरीला सर्व ज्यामध्ये सोळा भाज्या असो, सोळा नैवेद्य असो, सोळा दिवे असो, सोळा धान्य असो, विविध प्रकारचा फलाहार असो, जे जे माहेरवासींना जे जे प्रसन्न करण्यासाठी आणि ज्या ज्या पद्धतीनं करण्यात येते त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी परंपरेप्रमाणे व कुलाचाराप्रमाणे या ठिकाणी माता गौरी व ज्येष्ठा गौरीची आम्ही या ठिकाणी पूजा केली आहे. नक्कीच आम्हाला एक या ठिकाणी आपणास पूर्ण रूपानं हे गौरीपूजन दाखविण्यात अत्यंत या ठिकाणी मनोहरी या ठिकाणी दर्शन दाखविण्यात अति आनंद होत आहे. सर्वांना ज्येष्ठा गौरी व गौरी पूजनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय मा गौरी.